पंढरीत आरंभ पालक मेळावा संपन्न. पंढरपूर येथील कैकाडी महाराज मठ लगत असलेल्या मीराबाई महाराज मठ मंगल कार्यालयात झिरो ते तीन वर्षाच्या बालकांच्या सर्वांगीण विकासासाठी आरंभ पालक मेळाव्याचं आयोजन बालविकास प्रकल्प अधिकारी, जिल्हा सोलापूर पश्चिम, बीट क्रमांक दोन, भोसले चौक यांच्या वतीनं करण्यात आले होते. या कार्यक्रमाची सुरुवात सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून करण्यात आले. याप्रसंगी बाल विकास प्रकल्प अधिकारी किरण जाधव, मुख्य सेविका सारिका सनगर, न्यू इंग्लिश स्कूलच्या प्राचार्य बहिरट मॅडम व पंढरपूर शहरातील बीट क्रमांक दोन भोसले चौकच्या सर्व सेविका व मदतनीस उपस्थित होते. या मेळाव्यास सुमारे पाचशे पालकांनी भेट दिली. यावेळी मान्यवरांनी तसेच पालकांनी वयोगटानुसार सेविकेंनी आयोजित केलेल्या विविध स्टॉलना भेटी देऊन बुद्धीला चालना देण्यासाठी कमी खर्चातील खेळणी, बालकांच्या मेंदूचे जाळे, घरगुती वस्तू, घरगुती वैविध्यपूर्ण आहार, आरोग्य, स्वच्छता, लसीकरण, संवेदनशील पालकत्व, सुरक्षित वातावरण आदी बाबींचा अवलंब करून बालकांची वाढ व विकास या दोन्ही गोष्टी कशा प्रकारे साध्य करता येतील याबाबत या आरंभ पालक मेळाव्यात पालकांना माहिती देण्यात आली.
नमस्कार. आज बालविकास प्रकल्प या अंतर्गत बीट दोन मधील विद्यार्थी, पालक आणि अंगणवाडी शिक्षक सेविका यांचा सर्वांचा मेळावा करण्यात आलेला आहे. त्याबद्दल माझ्यातर्फे सर्वांना सर्वप्रथम शुभेच्छा. खूप नवनवीन प्रयोग शिक्षणात होत आहेत हे बघून आनंद वाटतो आहे. जे संस शिक्षणाचं संस्काराचं ध्येय आहे ती ही सर्व पिढी पुढे घेऊन जात आहे हे बघून आनंद होतो आहे. आज या ठिकाणी अनेक नवनवीन उपक्रम सादर होणार आहेत. विद्यार्थ्यांना शिक्षणाची गोडी लागावी, पालकांना सुजाण किंवा सजग पालकत्व यावर माहिती मिळावी याकरिता हा जो प्रकल्प आज सादर केलेला आहे त्यासाठी मी सर्वांना शुभेच्छा देते. मला या कार्यक्रमासाठी निमंत्रित केल्याबद्दल सर्व मान्यवरांचे मनपूर्वक अभिनंदन आणि परत एकदा शुभेच्छा.
काय संकल्पना?
हा खरं तर उपक्रम शून्य ते तीन वर्षे वयोगटातील बालकांच्यासाठी आहे. बालकांच्या सर्वांगीण विकास होण्यासाठी आरंभ संकल्पना नवीन आत्ता आलेली आहे. त्या आरंभ संकल्पनेच्याद्वारे मुलांना घरातील छोटे छोटे खेळणी आहेत, त्या खेळण्यांच्या माध्यमातून मुलांचा सर्वांगीण विकास करण्यावरती भर दिला जातोय आणि मुलांना न रागवता हसत खेळत त्यांच्याशी प्रेमानं वागलं पाहिजे, हा आरंभचा संदेश आहे. तसेच खेळ हवा आणि बाहेरची महागडी खेळणी नको, छोट्या छोट्या वस्तू, खेळ यातून मुलांचे सर्वांगीण विकास करण्याकडं आरंभाचा नक्कीच भर राहील.
मग त्याचं टार्गेट वगैरे काय ठेवलंय का तुम्ही पंढरपूर शहरात एवढा उपक्रम होणार म्हणजे काय टार्गेट?
आता बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी कार्यालयाअंतर्गत पाच तालुके आहेत आपले, पंढरपूर, माळशिरस, सांगोला, मंगळवेढा आणि करमाळा. त्यातील पहिला कार्यक्रमाचा आपण पंढरपूर शहरामध्ये राबवत आहोत. यानंतरचे पुढील पण चार तालुक्यांमध्ये आपले कार्यक्रम राबवले जाणार आहेत आणि अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या सहाय्याने हे सर्वच उपक्रम सर्वच तालुक्यांमधील पोहोचवले जाणार आहेत.